आलेले माझे व्हिडिओ तर तुम्ही पहिले बघताच व्हिडिओ युट्यूबवरती. तर मी आता नवीन सेट घेण्यासाठी आले का तर मी 2019 पासून सेट वापरलेले आहेत, पण ते थोडे खराब झाले म्हणून मी पूर्ण सेट घ्यायला आले. ते पण हे अशी साईज आहेत, 36 साईज आहे. जे साईज लागते तेच मी घेऊन गेले, पण पूर्ण मी वापरलेले तर पूर्ण घेतलेले आहे. 28 ते 42 पर्यंत साईज पूर्ण घ्यायची. इथं अवश्य भेट घ्या, शिलाई नॉवेल्टी येते.
पंढरपूर.
तर तुम्हाला सुट्टा करून दाखवते. हे पहा, ही पाठीमागली बॅक साईड आहे. तर ह्याच्यामध्ये शिलाई मार्जिन 2 इंच आहे. जर तुम्हाला 80 सेंटीमीटरमध्ये कापड कमी पडत असेल तर तुम्ही 1.5 इंचाची सुद्धा घेऊ शकता. तर ही बाहीचा आकार आहे, हा बाहीचा आकार आहे. बाही आपल्या ॲडजस्टनुसार करू शकताय. ह्याच्यामध्ये शिलाई मार्जिन पण भरपूर दिलेली आहे. ह्याच्या कटोरीमध्ये आता कटोरी जर कोणाला टक्स जर जास्त येत असेल तर टक्स 2.75 टक्स आला तर तुम्ही अडीचा टक्स घ्या 36 साईजला. हा योग पट्टी जर कोणाला तुम्हाला जास्त जर वाटत असेल तर इथं अर्धा इंच 0.75 इंच कमी करा, का तर 80 सेंटीमीटरमध्ये कापडाला ह्या पॅटर्नवरती कापड कमी पडतं. तर ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करून अर्धा इंच आणि 0.75 इंच ॲडजस्ट करा, का तर शिलाई मार्जिन भरपूर आहे याच्यामध्ये. आणि इथं शोल्डरमध्ये जर कोणाला प्रॉब्लेम येत असेल तर इथं फक्त ह्या साईडला 2 काडीनं जास्त वाढवून घ्या आणि आहे अशी फिटिंग ठेवा, त्याच्यामध्ये कमी जास्त काही करू नका. आणि शोल्डर हा व्यवस्थित आहे, कुणीही कमी करू नका.
पुढच्या आणि मागची दोन्ही सांग.
हा, ही बॅक साईड आहे. इथून जर उंची तुम्ही कमी करायचीच असेल तर इथून फक्त अर्धा इंच कमी करा, जास्त ह्याच्यापेक्षा करायची नाही.
वाढवायचे असेल तर
वाढवायचे असेल तर हा ही पॅटर्न ठेवा, भरपूर उंची आहे, याच्यामध्ये जास्त वाढवायची पण नाही, लई कमी करायची नाही. कमी जर कराल तर पुढच्या तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. जर पुढची उंची तुम्हाला ह्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी करायची तर ही साईज आहे का, ह्या साईजला फक्त अर्धा इंच इथं कमी करा, योगपट्टीला कमी करू नका. आहे अशी योगपट्टी टाका.
जास्त अडचणी वाढवायचे
वाढवायची तर पाठीमागली अर्धा इंच वाढवा,
तर पुढची पण कशी
तर पुढची हा याचा पॅटर्न टाकून इथली फक्त अर्धा इंच वाढवा, का तर कटोरी व्यवस्थित बसली पाहिजे. आता हा साईज कटोरीचा आहे, इथं लावायचा आपल्याला, इथं फक्त प्रत्येकीला वाढवायची. ही साईज आहे ना, इथं फक्त अर्धा इंच. इथं सगळ्यांना तर माहिती, खाली उंची वाढवली तर बाई व्यवस्थित बसते. इथं वाढवायचं.
म्हणजे कटोरी कशाबद्दल वाढवायची?
उंची कोणाला वाढवून इथंच अर्धा इंच वाढवायची, इथं अर्धा इंच, इथं अर्धा इंच, का तर ही समान आहे ना जोडायला.
उंची वाढवायची असेल तर इथं अर्धा आणि इथं अर्धा. इथं कुठे नाही
इथं कुठं वाढवायचं नाही, फक्त गळा कमी करायचा असेल तर शोल्डर मध्ये गळा कमी करायचा,
म्हणजे आस्तीन पट्टीमध्ये काय वाढवायचं
अजिबात नाही, आहे असंच ठेवायचं, फक्त इथं वाढवायचं. का तर ही बसणं महत्वाचं आहे.
जर इथं गळा कमी करायचा तर इथं नाही ना काय कमी फक्त इथं, इथूनच कमी करायचं,
इथं काही कमी करायचं नाही, इथं फक्त कमी, इथं काय करू नका. ह्या साईजला आहे अशी साईज टाकायची. आणि जर तुम्हाला आणखीन गळा खाली घ्यायचा असेल फक्त अर्धा इंच इथूनच करायचं, इथं काय करायचं नाही, फक्त एवढी साईज इथं अर्धा इंच आणि ही आहे असंच ठेवायचं, याच्यात बदल करू नका तुम्ही.
इथं नाही करायचं,
आणि जर तुम्हाला कमी करायचे असेल इथलीच फक्त अर्धा इंच कमी करायची, इथूनच या आहे अशी एक पट्टी ठेवायची, एक पट्टीला काही करायचं नाही,
पुढं अर्धा इंच कमी केलं, पाठीमागं पण अर्धा इंच
कमी करायची, हो कमी करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर गळा खाली घ्यायचा असेल इथूनच फक्त अर्धा इंच करा, बाकी कुठं इथं वाढवू नका, कमी करू नका.
समजा आपण इथं वाढवलं तर पाठीमागे उंची कमी झाली, उंची वाढलेली आहे तर इथं वाढवायचे ना आपण?
इथं वाढवायची, ह्या साईडला.
इथं वाढवायचे हे दोन्ही.
हा, ही अर्धा इंच खाली, ही अर्धा इंच खाली.
इथं अर्धा. ह्याच्यामध्ये नाही काय वाढवायचं?
ह्याच्यात काहीच करायचं नाही, का तर ही उंची वाढलेली आहे. मग ही खाली वाढवली की मग जास्त खाली जाणार आहे. मग
आता ह्याच्यात वाढवलं तर बॅक साईडला पण वाढवायचे.
वाढवावं लागणार, अर्धा इंच वाढवायची.
वाढवायला लागणार.
ह्या साईज इथूनच कमी करायचं, असं शोल्डर पासून, बाकी कुठं कमी करू नका. का तर इथं प्रॉब्लेम होणार आहे.
हो ना.
चल, आणखीन काय करायचं?
छोट्या छोट्या गोष्टी पण त्याच्यामुळे तर लय
बोल तू शेवट.
शिलाई नॉवेल्टीला एकदा अवश्य भेट द्या. मला तर 100% अनुभव आलेला आहे. तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही या दुकानाला येऊन भेट द्या. इथं तुम्हाला सगळ्या प्रश्नांचे सॉल्व्ह होते.
पंढरपूर, पंढरपूर, पंढरपूर.
जरी तुम्हाला काय अडचण असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला असो, त्याच्यावरती तुम्ही विचारू शकता.
साईज दाखव.
36, 38, 30 खालीवर झालेलं असेल. वॉटरप्रूफ आहेत पेपर पॅटर्न, पाणी जरी सांडलं तर खराब होत नाही. मी 42 वरून 48चा ब्लाऊज तयार केला.
42 वरून 48.
फक्त शिलाई मार्जिन थोडी वाढवली.
बापरे, 48.
हो.